लातूर मुरुड रस्त्याच्या कामाची आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडून पाहणी. जलद गतीने दर्जेदार रस्त्याचे काम करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना. लातूर टेंभुर्णी रस्त्याअंतर्गत लातूर ते मुरुड दरम्यानच्या सुरू असलेल्या रस्ते कामाचे लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी सकाळी पाहणी करून सदरील रस्त्याचे काम सर्व निकष पाळून दर्जेदार रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशा सूचना दिल्या. लातूरहून मुरुड, बार्शी, टेंभुर्णी, पुणे, मुंबईकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रवाशांना, वाहनधारकांना गेली अनेक वर्षापासून रस्त्याचा त्रास सहन करावा लागला. या रस्त्यासाठी टप्प्याटप्प्याच्या कामासाठी राज्यातील महायुतीच्या शासनाने कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. लातूर ते मुरुड अकोला दरम्यान एकोणीस किलोमीटरच्या रस्त्याचे काम सुरू असून या कामाची लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी सकाळी कामाच्या प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्ग उपविभागाचे उपअभियंता प्रल्हाद कोरे, शाखा अभियंता दत्ता वाघ, प्रकल्प प्रमुख ढोक, प्रयोगशाळा विभाग प्रमुख विवेक मिश्रा यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी होते. सदरील एकोणीस किलोमीटरच्या लांबीचा लांबीच्या कामात दहा पूल मंजूर असून त्यापैकी तीन पुलाचे बांधकाम जवळपास पूर्ण झाले आहे, तर साडेतीन किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले आहे. उर्वरित रस्ता आणि पुलाचे काम ऑगस्ट पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. सर्व निकष पाळून दर्जेदार रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. काम सुरू असताना बाजूने जाणाऱ्या वाहनधारकांना धुळीचा त्रास होणार नाही यासाठी रस्त्याचे रस्त्याने पाण्याचा वापर करून योग्य ती काळजी घ्यावी अशा सूचना आमदार रमेशआप्पा कराड यांनी याप्रसंगी दिल्या. यावेळी आमदार रमेशआप्पा कराड यांच्यासोबत भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम काका शिंदे, ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत सोट, जिल्हा भाजपाचे विजय काळे, तालुका अध्यक्ष बन्सी भिसे, प्रताप पाटील यांच्यासह अनेक जण होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.